क्या रात आई है, मोहब्बत रंग लाई है।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. खूप साऱ्या भावांच्या कमेंट आणि मेसेजेस होते की भावा वृत्तावरती ट्रेंडिंग स्टेटस क्रिएट कर. तर फायनली आजच्या व्हिडिओमध्ये आपण वृत्तावरती ट्रेंडिंग स्टेटस क्रिएट करणार आहोत. आणि आत्ता तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितलाच असेल आणि आजचा जो स्टेटस आहे आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना बहिणींना प्रॉब्लेम होतो. तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही मी ते व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे का तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे. आणि जे काही मी काइनमास्टर यूज करतो ते काइनमास्टर इथं टेलिग्रामवरती पिन करून ठेवलेलं आहे. यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली काइनमास्टरवरती डाउनलोड जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता जे मी यूज करतो. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असेल किंवा माझ्याशी पण काही पर्सनली बोलायचं असेल तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला इन्स्टा I D स्क्रीनवरती दिसत आहे. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. पण त्याआधी तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला पण मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि तीन नंबरचा एक पॉईंटचा हा रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. एक पॉईंट एक हा रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर यावरती क्लिक करायचं आहे. कैचीच्या साईजच्या ऑप्शनवर जायचं आणि अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे. परफेक्टपणे बॉक्समध्ये ॲड करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि ते डबल मायनसचा ऑप्शन दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या, या व्हिडिओवरती क्लिक करायचं. इथं थ्री डॉटवरती जायचं आणि याचा एक डुप्लिकेट सिलेक्ट करायचं आहे. डुप्लिकेट सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता इथं तुम्हाला ऑडिओचा ऑप्शन दिला दिलेला आहे. त्या ऑडिओवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सगळ्यात पहिले इथं फोल्डरमध्ये जायचं आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा ऑडिओ असेल तो ऑडिओ आपल्याला ॲड करून घ्यायचा. तर सिम्पली आपण ऑडिओ ॲड करून घेऊया. तर बघू शकता व्हिडिओ ॲड केलेला आहे आपण. त्यानंतर आपल्याला इथं बीटनुसार जे एकदा ऐकून घ्यायचं आहे आणि याचा समोरील पार्ट आपल्याला कट करायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओचा तर थोडंसं बीट ऐकून घेऊया. तर बघू शकता इथनं आपली बीट सुरुवात होती. तर इथनं जो समोरील पार्ट आहे आपल्याला कट करायचा आहे. बघू शकता इतकं यायचं दहा सेकंद आणि वर चार पॉईंट किंवा पाच पॉईंटपर्यंत यायचं आणि याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक पी एन जी मिळून जाईल. ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली पी एन जी आहे आणि हिची जी लेंथ जिथपर्यंत आपला हा वरला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची आहे. घेतल्याच्या नंतर इथं बघू शकता आपल्याला करायचं काय आहे, इथं बीटनुसार थोडंसं ऐकून घ्यायचं आहे.
क्या रात आई है, मोहब्बत रंग लाई है।
तर बघू शकता इथं इथं बीट सुरुवात होती, इथं बघू शकता इथं यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर या पी एन जीवरती आपल्याला क्लिक करायचं, हिला थोडंसं छोटं करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे ठेवायचं आहे. आणि इथं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं तुम्हाला बघू शकता तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं सेकंड दोन पा पार्टमध्ये याचा पार्ट होऊन जातील दोन पार्ट. तर आपल्याला सेकंड नंबरच्या पी एन जीवरती क्लिक करायचं, इन ॲनिमेशनवरती येऊन सॉरी आपल्याला ओव्हरऑल ॲनिमेशनवरती येऊन फ्लिकर हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, फ्लिकर हा इफेक्ट दिल्याच्यानंतर बघू शकता तुम्हाला इथं सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं, एडिटिंगवरती यायचं आहे, इथनं फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आणि इथं बघू शकता वरली जी ड्युरेशन आहे फोटो क्लिप ही तुम्हाला अशा प्रकारे ठेवायची. एकदा तुम्ही परफेक्टपणे बघून घ्या आणि परफेक्टपणे जी ठेवायची, नाहीतर फोटो आपले जे बीटनुसार मॅच होणार नाही. तर बघू शकता आपली इतकी ठेवायची, बघू शकता अशा प्रकारे एवढी ठेवायची आहे आणि इथं ओके करायचं. ठीक आहे, ओके केल्याच्या नंतर आता फोटो ॲड करायचे. तर फोटो ॲड करण्यासाठी तर तुम्हाला मीडियावरती जायचं आणि मीडियावरती गेल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे वृत्ताचे फोटो असतील ते फोटो ॲड करायचे. आणि तुम्हाला हेच फोटो हवे असतील तर तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागेल, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, कारण की व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त डिस्क्रिप्शनमध्ये फक्त मटेरियल मिळणार आहे, फोटो मिळणार नाही. तर तुम्हाला हे फोटो हवे असतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती मी अपलोड करून देईल. ठीक आहे, तर मी इथनं काही फोटो आता ॲड करून घेतो. तर बघू शकता मी फोटो ॲड केलेले आहे. फोटो ॲड केल्याच्यानंतर मी जास्त फोटो ॲड केलेले आहे, थोडेसे आपल्याला समोरील फोटो कट करायचे, परफेक्टपणे ॲड करायचे. बघू शकता मी पूर्ण फोटो ॲड केलेले आहे. फोटो ॲड केल्याच्यानंतर आपल्याला एकदा फोटो पूर्णपणे परफेक्टपणे ॲड झालेले ते चेक करायचे. तर बघू शकता आपले काही फोटो जे हा फोटो ॲड झालेला नाही, तर आपल्याला बघू शकता कैचीच्या साईडच्या ऑप्शनवर जायचं, त्याला असं खाली सरकून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि तर डबल मायनसचा ऑप्शन दिसत असल्यावरती क्लिक करायचं आणि ओके करायचं. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळे फोटो एकदा चेक करायचे की हे फोटो एकदम परफेक्टपणे मॅच झालेले आहे की नाही. ठीक आहे, जे फोटो मॅच झालेले नसेल, परफेक्टपणे ॲड झालेले नसेल ते तुम्हाला ॲड करून घ्यावं लागतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी एकदा सगळे ॲड करून घेतो. तर भावांनो मी सगळे फोटो ॲड केलेले आहे. फोटो ॲड केल्याच्यानंतर परफेक्टपणे पण ॲडजस्ट केलेले आहे. आणि ॲडजस्ट केल्याच्यानंतर इथं आपल्याला करायचं काय, एक नंबरच्या फोटोवरती यायचं आहे. आता फोटोवरती आल्याच्यानंतर फोटोवरती क्लिक करायचं, इथं क्लिक ग्रॅफिक्सवरती जायचं आहे, बघू शकता, आणि ओके करायचं. नाही तर क्वालिटीचे हा इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यावा लागेल. हा बीट ॲप्लिकेशनमधून तुम्हाला बीट ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे, डाटा ऑन करायचं आहे आणि क्वालिटीचे इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला तिथनं काइनमास्टरचा लोगो दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली हा इफेक्ट जो आहे काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, हा तुम्हाला काइनमास्टर क्वालिटीचे हा इफेक्ट तुम्हाला काइनमास्टरवरती गेट मोडवरती जाऊन मिळणार नाही. तर इथं तुम्हाला बीट ॲप्लिकेशनचं नाव पण दिलेलं आहे, बघू शकता क्वालिटीच्या पुढं. हे प्ले स्टोअरवरती टाकून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, आणि यामधील आपल्याला चार नंबरचा जो इफेक्ट आहे तो यूज करायचा आहे. सगळ्या फोटोवरती फक्त आपल्याला चार नंबरचाच इफेक्ट ॲड करायचा आहे. तर सिम्पली मी सगळ्यावरती हा इफेक्ट ॲड करून घेतो. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा.
कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊनच असतो, तर नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, माझ्याशी पण काही पर्सनली बोलायचं असेल किंवा तुम्हाला कोणती स्टेप नाही कळाली तर ते पण तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये सम सांगू शकता, आपण तुम्हाला लगेच रिप्लाय देत असतो. ठीक आहे, तर कमेंटमध्ये पण तुम्ही विचारू शकता, तुम्हाला काही प्रॉब्लेम आला एडिटिंगबद्दल तर ठीक आहे, तर ते पण तुम्ही विचारू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्यावरती हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर मी सगळ्या फोटोवरती हा इफेक्ट ॲड करून घेतो. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे जे आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला पण मात्र नक्की सबस्क्राईब करा. आणि इथं आपल्याला एक फोटो सोडून द्यायचा. ठीक आहे, बघू शकता पंधरा ते सोळा ते सतरा सेकंदासाठी सतरा सोळा सेकंदापर्यंत एक फोटो सोडून द्यायचा. ठीक आहे, बघू शकता मी जसा सोडलेला आहे तसा बीटनुसार तुम्हाला बीट कळेलच, ते आपल्याला सोडून द्यायचा आहे तो फोटो. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला बाकी सगळ्या फोटोवरती हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा कॉलमी डी जेमधला फक्त आणि फक्त चार नंबरचा. आणि व्हिडिओ बनायला टाईम लागला तर लागू द्या, कारण की आपला जो व्हिडिओ एकदम प्रोफेशनलपणे आणि कडक दिसला पाहिजे, कारण की वाटलं नाही पाहिजे की एडिटिंग जी म्हणजे एकदम बोगसपणे नाही, एकदम प्रोफेशनल एडिटिंग वाटली पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला एकदम स्लोली व्हिडिओ बनावं लागेल आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जा, कारण की व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला व्हिडिओ म्हणजे रिटर्न घ्यायची गरज नाही पडणार वापस. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ एकदाच पूर्णपणे बघा, तर तुम्हाला समजून जाईल. तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघत नाही, मध्ये स्किप करता आणि तुमच्याकडून जी स्टेप आहे ती पूर्णपणे फॉलो होत नाही आणि तुम्ही कमेंटमध्ये विचारता की भावा ही स्टेप जमली नाही आणि असं झालं आहे तसं झालं आहे, तर त्याच्याने तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा. तर हा फोटो इथं आल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आणि इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ फक्त आपल्याला या फोटोवरती ॲड करायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर कैची साईज ऑप्शनला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला मल्टिप्लायवरती सोडायचं आहे. बघू शकता इथं मल्टिप्लायवरती आपण सोडलेला आहे आणि इथं तुम्हाला खाली बघू शकता याचा जो समोरील पार्ट आहे आपल्याला कट करून टाकायचा आहे. इथे येऊन बघू शकता अशा प्रकारे समोरील पार्ट कट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जिथं फोटो निघताय तिथे यायचं आहे, तिथं आल्याच्यानंतर ओके करायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ आणि कैची साईज ऑप्शनला फोटो स्क्रीन करायचं आहे, खाली सरकवायचं आहे, लेअरवरती जायचं आहे आणि ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्यानंतर परत लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. व्हिडिओ पण ॲड झालेला आहे. कैची साईज ऑप्शन याला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे. त्यानंतर यावरती जे ऑडिओ आहे तो ऑडिओच्या ऑप्शन घेऊन आपल्याला याच्यावरती ऑडिओ जे ऑफ करावं लागतील. तर बघू शकता अशा प्रकारे आपण दोन्ही पण याच्यावरचे ऑडिओ ऑफ केलेले आहे. त्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि तुम्हाला इथनं एक बॉर्डर पी एन जी मिळेल, ती बॉर्डर पी एन जी add करायची. Border P N G add केल्याच्यानंतर हिची जी लेंथ ते शेवटपर्यंत घ्यायची, कैची साईज ऑप्शन याला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. तर सिम्पली मी माझा यूट्यूबचा लोगो ॲड करून घेतो आणि त्याला इथं खाली ॲडजस्ट करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे.
आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर त्यानंतर करायचं काय, बघू शकता इथं जो फोटो आहे आपला व्हाईटवाला इथं यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथं तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्यानंतर इथं बघू शकता फोटोच्या आपल्याला सेकंड नंबरला यायचं आहे आणि इथं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला याचा जो एक नंबरचा ऑप्शन आहे ते क्लिक करायचं आहे. ठीक आहे, ते क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला परत इथं तीन नंबरच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जिथं आपला फोटो निघतोय परत हा सुरुवात होते तिथे यायचं आहे, त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. ठीक आहे, तर आता जो आहे तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला मी प्ले करून दाखवतो. ठीक आहे, तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तर आता करायचं काय, इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि ज्या पण साईजमध्ये याला एक्स एक्सपोर्ट करायचं असेल एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्ही याला सेव्ह करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनल पण मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.